Ajit Pawar सध्या चर्चेत आहेत ते त्यांच्या गुलाबी रंगाच्या जॅकेटमुळे. काल तर ते चक्क एका बाईकवर हेल्मेट घालून बसले होते. दैनिक सकाळनं हा फोटो छापलाय. लोकसभा निवडणुकीनंतर त्यांच्यात खूप बदल झाल्याचं दिसून येतंय. एका एजन्सीला त्यांनी हे काम दिलंय, त्या एजन्सीच्या सल्ल्यानुसारच त्यांच्या पेहरावात बदल झाल्याचं बोललं जात आहे. पण अजित पवारांचा एकट्याचा पेहराव बदलून काय होणार आहे? ते एकटेच पुरेसे नाहीत तर त्यांच्या आमदारांच्या किंवा मंत्र्यांच्याही वागणुकीत बदल झाला पाहिजे ना. त्यांचे काही आमदार तर अजूनही सरमजहाशाह असल्यासारखंच वागतात. अजित पवारांना राज्याचा नेता बनायचं असेल आणि आपल्या पक्षाला मजबूत करायचं असेल तर पक्षातल्या आमदार आणि कार्यकर्त्यांनाही बदलण्याच्या सूचना द्याव्या लागतील. हा आपला आजचा विषय. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी दिलीप. अजितदादांचा एक नवा अवतार जनतेने पाहिला. एका एजन्सीमधल्या उच्च शिक्षित तरुण धोरण तज्ज्ञांनी त्यांना दिलेलं प्रेझेंटेशन त्यांना आवडलं असावं म्हणून त्यांनी आपला पेहराव बदलला. तसे Ajit Pawar हे कोणाचं ऐकणाऱ्यातले नाहीत. रोखठोक बोलणार, रोखठोक भूमिका घेणार आणि कोणाच्या सांगण्यावरून नाही तर स्वतःला जे वाटेल तसंच करणार ही त्यांची आजवरची प्रतिमा. पण लोकसभा निवडणुकीनंतर त्यांनी स्वतःला बदललं. आता ते सोशल मीडियावर ॲक्टिव्ह झालेत, माध्यमांशी बोलतायत, अगदी एक्सक्लुसिव्ह मुलाखतही द्यायला लागलेत. नाहीतर आपण त्यांना पुण्याच्या दौऱ्यावरती असताना काही पत्रकारांशी बोलताना पाहत होतो तेवढंच. आता ते बदललेत. हा बदल त्यांना पटला की त्यांनी नाईलाजानं स्वीकारला हे निवडणुकीनंतर कळेलच. अजित पवारांसमोर स्वतःची राज्याचा नेता म्हणून प्रतिमा तयार करण्याचं आणि सोबतच पक्षालाही मोठं करण्याचं आव्हान त्यांना पेलावं लागणार आहे. वेळ फार कमी आहे. येत्या दीड ते दोन महिन्यात विधानसभेची निवडणूक आहे, त्यासाठी ते स्वतःमध्ये बदल घडवतायत. पण अजितदादा बदलले म्हणजे पक्ष बदलला असं होतं का? तर नाही. अजित पवारांना स्वतःला बदल करावा असं वाटला म्हणून त्यांनी एजन्सीला काम दिलं आणि त्यांच्या सल्ल्यानुसार सध्या त्यांचं वागणं सुरू आहे. म्हणूनच तर त्यांनी पत्नी सुनेत्रा पवारांना वाढदिवसाच्या दिवशी गुलाबाचं फूल देऊन शुभेच्छा दिल्या आणि त्याचे फोटो समाज माध्यमांवर टाकले होते. असो, देर आहे दुरुस्त आहे. राज्यात तरुण मतदारांची संख्या खूप वाढली आहे. त्यांच्यापर्यंत पोहोचायचं असेल तर सोशल मीडियामध्ये ॲक्टिव्ह राहणं आवश्यक आहे हे त्यांना पटलं. पण त्यांच्या पक्षातले आमदार, मंत्री मात्र काही सुधारले नाहीत असंच म्हणायला लागेल. अहो, काही मंत्र्यांना तर चार पाच पत्रकारांची नावंही माहीत नसतील. आता पत्रकारांची नावं माहिती नस असणं म्हणजे मोठं काम आहे का असा प्रश्न तुम्ही विचाराल. पण आमच्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की माध्यमांच्या महत्त्वाकडे दुर्लक्ष करणारे आमदार, मंत्री अजित पवारांच्या पक्षात आहेत. जनता आम्हाला निवडून देते, मग मीडियाचं काय काम असं त्यांना वाटायला लागलंय. म्हणूनच ते सरंजाम शहासारखं वागतात. त्यांच्या कक्षात कंत्राटदार आणि व्यावसायिक जास्त असतात, सामान्य जनता आणि पत्रकार कमी. कारण त्यांना माध्यमांचं महत्त्व पटलेलं नाही. त्यांना फक्त पैशाची भाषा समजते. मंत्रालयात किंवा विधिमंडळ परिसरात प्रवेश करताना त्यांच्या चेहऱ्यावर बारा वाजलेले असतात. कधी कोणाशी हसून बोलत नाहीत. यात आघाडीवरती आहेत ते जळगावचे अनिल पाटील आणि हसन मुश्रीफ. यांना तर सोशल मीडियाचा गंधही नाही. पत्रकारांशी बोलल्यानं संकटात येतो असा त्यांचा समज असावा. पण एकटा नेता स्वतःला बदलण्यासाठी धडपड करतोय आणि त्यांचे मंत्री किंवा आमदार मात्र अजूनही त्यांच्याच विश्वात मग्न आहेत. अशाने पक्ष कसा मोठा होणार?
काळ बदलला तसं आपल्यालाही बदलावं लागतं, हे साधं सोपं सूत्र आहे. पण मूळचे काँग्रेसच्या संस्कृतीत वाढलेले, रुजलेले, मुरलेले मातब्बर झालेले हे नेते आता राष्ट्रवादीत आहेत. त्यांचा पक्ष बदलला पण वृत्ती नाही बदलली. अजित पवारांना आपल्यासोबत अशा मंत्री आणि आमदारांची बदलण्याची गरज निर्माण झाली आहे. तसं नाही झालं तर राज्याच्या राजकारणात आपलं वेगळं स्थान निर्माण करण्याच्या किंवा आपला दबाव निर्माण करण्याच्या त्यांच्या प्रयत्नांवरती पाणी फिरणार हे नक्की. तुम्हाला अजित पवारांमधला बदल आणि त्यांच्यासोबत असलेले आमदार, नेते, मंत्री यांच्या बाबतीत काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नमूद करून नक्की सांगा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.